नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला. विरोधी पक्षांनी केलेल्या प्रचंड गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज दुपारी सव्वा बाराच्या सुमारालाच दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेचं कामकाजही दुपारी दोन नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत आज सकाळी पंतप्रधान उपस्थित राहिले. काळ्या पैशाला विरोधी पक्षांचा पाठिंबा असल्याचा आरोप केल्याप्रकरणी पंतप्रधानांनी माफी मागावी अशी मागणी विरोधी पक्षांनी आज राज्यसभेत लावून धरली. विरोधी पक्षांच्या गदारोळामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय येत राहिला. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधी पक्ष दोन्ही सभागृहात विनाकारण गदारोळ करत असल्याचा आरोप संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केला आहे. ते आज संसदेबाहेर पत्रकारांशी बोलत होते. प्राप्तिकर कायदा सुधारणा विधेयक नियमांतर्गतच मंजूर झाल्याचं ते म्हणाले. हे विधेयक लोकसभेत चर्चेविनाच पार्श्वभूमीवर नक्वी यांनी हे उत्तर दिलं. संसदेच्या विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यापासून विरोधी पक्ष पळ काढत आहेत असा आरोप केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला आहे. ते आज नवी दिल्लीत बोलत होते. पंतप्रधान याविषयीच्या चर्चेत भाग घेण्यासाठी स्वतः संसदेत उपस्थित असून देखील विरोधकांनी, विशेषतः काँग्रेसच्या सदस्यांनी बेजबाबदार वर्तन करून सदनाबाहेर धाव घेतली असं नायडू म्हणाले. सोन्यासंदर्भात सरकारने आज काही बाबी स्पष्ट केल्या. त्यानुसार ज्ञात स्रोताद्वारे खरेदी केलेल्या सोन्यावर कोणताही नवा कर लागणार नाही. पुरुषांना दहा तोळे, विवाहित महिलांना पन्नास तोळे आणि अविवाहित महिलांना पंचवीस तोळे सोनं बाळगण्याची परवानगी असून त्यापेक्षा अधिक सोनं असेल तर त्याची चौकशी होऊ शकते असं वित्त मंत्रालयाने म्हटलं आहे. तसंच वारसा हक्काने मिळालेल्या सोन्याची आणि दागिन्यांची कोणतीही चौकशी होणार नाही असं वित्त मंत्रालयाने आश्वस्त केलं आहे. जनतेला आपल्या बँक खात्यातून वेतन काढता यावं यासाठी चलनाची पुरेशी व्यवस्था करण्यात आली आहे अशी ग्वाही रिझर्व्ह बँकेने सरकारला दिली आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जमा होणारं हे पहिलंच वेतन आहे. जनतेच्या वेतनाची व्यवस्था सुरळीतपणे व्हावी यासाठी सरकारने अनेक पावलं उचलली आहेत. जनतेची दैनंदिन पैशांची गरज पूर्ण व्हावी यासाठी रिझर्व्ह बँकेकडे पुरेशी रोकड असून बँका आणि एटीएममध्ये अधिक चलन ठेवण्यात आलं आहे. बँकिंग यंत्रणेत पाचशे रुपयांच्या नव्या नोटा अधिक घातल्या जातील. तसंच नोव्हेंबरच्या तुलनेत शंभर रुपयांच्या नोटांची एकशे पन्नास टक्के अधिक उपलब्धता असेल असं रिझर्व्ह बँकेने म्हटलं आहे.
मुंबईची येत्या शंभर वर्षातली पाणी गरज भागवण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या गुंदवली भांडूप संकुल जलबोगद्याचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांची उपस्थिती होती. हा जलबोगदा गुंदवली ते कापूरबावडी आणि कापूरबावडी ते भांडूप संकुल अशा दोन टप्प्यात बांधण्यात आला आहे. या बोगद्याची लांबी पंधरा पूर्णांक एक दशांश किलोमीटर असून जमिनीखाली सुमारे शंभर मीटर खोलीवर हा बोगदा बांधण्यात आला आहे. दररोज चारशे कोटी लिटर पाणी वाहून नेण्याइतकी या बोगद्याची क्षमता आहे. या बोगद्यामुळे मुंबईच्या तहानेवर दीर्घकालीन उपाययोजना होत असल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना समाधान व्यक्त केलं. या सोहळ्याला शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर आदी मान्यवर उपस्थित होते. आज जागतिक एड्स विरोधी दिन. एच I V एड्सबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीने आजचा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. या निमित्ताने आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जागतिक एड्स दिनानिमित्ताने एड्स प्रतिबंधासाठी कार्य करत असलेल्या संस्थांचं आज मुंबईत महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत आणि राज्यमंत्री विजय देशमुख उपस्थित होते. यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी एड्स संदर्भात जनजागृतीपर पथनाट्य सादर केलं. औरंगाबादमध्ये आज सकाळी जनजागृती रॅली काढण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अपर जिल्हाधिकारी पी एल सोरमोर यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या रॅलीमध्ये स्थानिक कलावंतांनी एड्स जागृती गीत सादर केलं. बुलढाणा इथे जनजागृती रॅली काढण्यात आली. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अलका खंडारे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. होऊन सारे एकसंघ करूया एच I व्हीचा प्रतिबंध हे घोषवाक्य देत या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीला सुरुवात होण्यापूर्वी एड्स जनजागृती सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या निबंध, रांगोळी, वादविवाद स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच सर्वांना शपथही देण्यात आली. या रॅलीत जिल्हा सामान्य रुग्णालयातल्या परिचारिका, नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू एन एन मालदार यांच्या हस्ते या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं. वीस महाविद्यालयातील सुमारे एक हजार विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. नगरोटा दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेले पंढरपूरचे कर्नल कुणाल गोस्वामी गोसावी यांच्या पार्थिवावर थोड्याच वेळापूर्वी पंढरपूरजवळ वाखरी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर लोटला होता. त्यांचं पार्थिव आज सकाळी हेलिकॉप्टरने पुण्यातून पंढरपूर इथे आणण्यात आलं. कर्नल कुणाल गोसावी हे अवघ्या अठ्ठावीस वर्षांचे होते. गेल्या नऊ वर्षांपासून ते सैन्य दलात होते. एनडीएमधून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं होतं.
फाईव्ह मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये काम करत असलेले नांदेडचे जवान संभाजी कदम यांच्या पार्थिव देहावर नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात जानापूर या त्यांच्या मूळ गावी आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.